पोलीस स्टेशन खंडाळामधील पोलीस निरीक्षक पाटील साहेब अवघ्या काही दिवस झाले रुजू होऊन अवैध धंदेवर मोठी कारवाई करण्यास नवीन ॲक्शन मोडमध्ये पोलीस स्टेशन खंडाळा आलंय. खंडाळा ठाणेदार साहेब यांनी पद स्वीकारल्यानंतर दोन धाडसी कारवाया केलेल्या आहेत. अवैध धंदावाल्यांचे यामुळे धाबे दणाणलेत. दहा लाख पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल यामुळे मिळून आलाय. दोन लाख पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयांचा सुगंधी गुटखा व आठ लाख रुपयाची बोलेरो वाहन त्यांनी ताब्यात घेतलंय. पोलीस स्टेशन खंडाळा हद्दीतमधून मोठ्या प्रमाणात अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ ज्यांनी सुगंधी गुटखा वाहनाने नेत असल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस स्टेशन खंडाळा येथे नव्याने रुजू झालेले ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक देवीदास आत्माराम पाटील यांनी नव्याने विशेष पथकाची स्थापना करून त्यांना पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांवर आळा बसवण्यात कामी तसेच मालमत्ता चोरीच्या गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश करण्यात आलं होतं. चोरीचे गुन्हे करणारे गुन्हेगार तसेच अवैध धंदे करणारे गुन्हेगार तसेच गुटखा वाहून नेणारे व बाळगणारे यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून खूप कमी बातमीदार सक्रिय केले. सदर पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे शॉर्ट बोलेरो क्रमांक एम एच एकोणतीस आर सत्तावीस दहा ही जमा केले. वाहनाने माल नेणारा चालक नामे अमजद खान अजब खान वय बत्तीस राहणार प्रभातनगर पुसद यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आले. पुढील तपास ठाणेदार पाटील साहेब करतायत. शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची बोलेरो वाहन हे त्यामध्ये अवैध गुटखाजन्य पदार्थ असल्याची बातमी मिळाल्याने पोलीस हवालदार मधुकर पवार तसेच आमची पोलीस टीम तेथे जाऊन त्याचा पाठलाग केला असता आडगाव फाट्याजवळ सदरच्या वाहन चालकाने वाहन सोडून पळून गेला. सदरबाबत अन्न सुरक्षा अधिकारी माननीय अमित कुमार उपलब्ध सर यांना रिपोर्टाद्वारे कळवून आज रोजी वाहन चालक व त्यासोबतचे आरोपी वाहन मालक व पुरवठादार यांच्याविरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशन येथे मिळून आलेला एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयाच्या मुद्देमाल, गुटखाजन्य मुद्देमाल तसेच आठ लाख रुपयाचं बोलेरो वाहन अशांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जो कार चालक आहे त्याचं नाव आहे अहमद खान अमजद खान अजब खान, बोलेरो मालक आहे इम्तियाज खान अजब खान, दोन्ही राहणार पुसद, तसेच पुरवठादार शम्मू सेठ उर्फ शमीउल्ला शेठ आदिलाबाद तेलंगणा यांच्याविरुद्ध प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई पी एस I कायंदे साहेब यांच्याकडे तपास सोपवण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक सो बनसोड साहेब, ॲडिशनल एस पी माननीय जगताप साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.